तर सामनातून पंतप्रधान मोदींवर टीका करण्यात आली आहे. मोदी मनानं कमजोर पडले आहेत, स्वयंप्रभू अवस्थेला पोहोचूनही मोदी एकाकी आहेत अशी टीका सामनातून करण्यात आली आहे. मोदींची प्रकृती बरी नाही असा टोला मोदींना यामधून लगावण्यात आला आहे. तर पाहूया सामनामध्ये नेमकी काय टीका करण्यात आली आहे. मोदी यांची प्रकृती बरी नाही पण लक्षात कोण घेतो, त्यांना मनाचा आजार म्हणजे मनोरोग बळावला आहे. ऐसा कोई सगा नहीं जिसको मोदी ने ठगा नहीं. त्यामुळे स्वयंप्रभू अवस्थेला पोहोचूनही मोदी एकाकी आहेत, मनाने ते कमजोर पडलेत. कमजोर मनाच्या व्यक्तीलाच विचित्र भास होतात, स्वतःविषयी भ्रामक कल्पना मनात आकार घेतात. मोदी यांचा अविनाश हा त्यातलाच प्रकार आहे. चार जून नंतर भाजप शिल्लक राहिलाच तर मोदींच्या मन आजाराची त्यांना काळजी घ्यावीच लागेल. निदान पतंजलीच्या रामदेव बाबांना तरी स्वयंप्रभू केलेल्या उपकारांची जाण ठेवून पुढे यायला हवं. पण शेवटी जनपळभर म्हणतील हाय हाय तू सत्तेवरून जाता राहील कार्य काय, हीच अवस्था स्वयंप्रभूंची होईल. सामनामधून मोदींवर हा घणाघात केलाय.